Hello everyone and most welcome to Roshni's kitchen. तर आजची आपली रेसिपी आहे पाण्याचा थेंबभरही वापर न करता बनवलेले कांद्याची भजी. चला आपण इथे लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक मोठ्या साईजचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, व्हिडिओमध्ये दिसतोय तसा, आणि वरतून इथे मी चार ते पाच चम्मच बेसन पीठ घेतलं आहे. वरतून अर्धा चम्मच इथे मी जिरा ॲड केला आहे, पाव चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल तिखट मसाला आणि चवीनुसार इथे वरतून मी मीठ ॲड केलं आहे. आता हे सगळं आपल्याला एकदा व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाण्याचा मी थोडाही वापर केलेला नाही आहे. कांद्याला पाणी सुटतं, तुम्ही एकदा व्यवस्थित याला मिक्स करत जा, हळूहळू याला पाणी सुटायला सुरुवात होईल. सगळं मिक्स करून झाल्यानंतर वरतून सोडा ॲड करा. सोडा ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि तेल इथे व्यवस्थित तापलं आहे. तापलेल्या तेलात आपल्याला हे भजे जसे आपण आपले रेग्युलर भजी सोडतो तसेच आपल्याला याच्यात भजे टाकायचे आहे. आणि अगदीच इन्स्टंट बनणारी ही रेसिपी आहे. खूप फास्ट हे भजे बनतात, आपल्या रेग्युलर भज्यांपेक्षाही कमी वेळ यांना लागतो. आणि आपल्याला गोल्डन ब्राऊन होस तर फ्राय करायचे आहे आणि खायला पण एकदमच crispy लागतात. बघू शकता अगदी दोन ते पाच मिनिटात इथे माझे भजे रेडी आहेत. तर इथे मी भजे काढून घेतले आहे आणि यानंतर बाकीचे भजे मी इथे अजून तळून घेणार आहे. आता उरलेले पण मी इथे तेलात तळायला टाकते. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कशी वाटली लाईक करा, कमेंट करा. तर इथे उरलेले सगळे भजे माझे तेलात टाकून झाले आहेत आणि ते पण आता रेडी आहे. ते पण मी ते आता साईडला काढून घेणार आहे. तर हे भजे तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत खाऊ शकतात. या नुसत्या गरमागरम चहासोबत जरी केले तरी फार टेस्टी लागतं हे भजे. तर बघू शकता तुम्ही, याला खेकडा भजी देखील म्हणतात. तर हे किती छान गोल्डन ब्राऊन आणि crispy पण झालेले आहेत. खायला तर फार टेस्टी झाले होते. हिरवी इथे तुम्ही थोडेसे तीन चार हिरव्या मिरच्या तळून त्याला वरतून मीठ लावून देखील खाऊ शकता. Thanks for watching.